मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बातमी आहे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या संदर्भात. सध्या विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनाच्या दरम्यान असंख्य मंत्र्यांचे इंटरव्ह्यूज, बाईट्स आणि त्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या जात आहेत. अशातच आता राज्याचे कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया पत्रकारांनी घेतली आणि त्यांना शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पीक विम्याच्या संदर्भात, त्यानंतर ज्या इनामी जमिनी आहेत किंवा मंदिरांच्या किंवा इतर संस्थांच्या ज्या जमिनी आहेत त्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात प्रश्न केला असता त्यांनी काही उत्तरं दिली. बघूयात काय म्हणाले होते धनंजय मुंडे.
एक लक्षात घ्या की वेगवेगळे पीक विम्याचे ट्रिगर जे काही ठरलेले आहेत ते ट्रिगर हे केंद्र सरकारने ठरवलेले आहेत. त्या ट्रिगरमध्ये आपण सांगताय त्या गोष्टी जर नसतील तर त्या ठिकाणी नक्कीच राज्य सरकार केंद्राकडे त्या प्रमाणे प्रस्ताव पाठवून त्या बाबतीतले बदल घडवून आणेल. पण माझ्या माहितीनं देवस्थानाच्या जमिनीच्या संदर्भात पीक विमा मिळायला अडचण नाहीये, पण तो पीक विमा कोणाच्या अकाउंटला जावा ही एक अडचण आहे. दुसरा मुद्दा असा आहे की ज्या ज्या नदीकाठच्या जमिनी आहेत त्या नदीकाठच्या जमिनीला पीक विमा लागू नये असं बिलकुल त्याचा अर्थ नाही आहे. पण नदीला पूर आला, नैसर्गिक संकट आलं आणि त्याच्यात ती जमीन खरडून गेली, ती त्या पीक विम्याच्या ट्रिगरमध्ये बसते, त्याला वेगळी काही योजना आणायची गरज नाही. हे माझ्या ओव्हरऑल एक शेतकरी असल्यामुळे मला जी माहिती ती मी आपल्याशी सांगतोय.
तर मंडळी, हे होते धनंजय मुंडे. यानंतर ज्यावेळेस पत्रकारांनी धनंजय मुंडे यांना शेतकऱ्यांना मिळत असलेल्या चांगल्या कृषी मालाला मिळत असलेल्या चांगल्या भावाबद्दल विचारणा केली, त्यावेळेस धनंजय मुंडे यांनी एक उत्तम आणि सुंदर अशी प्रतिक्रिया या दरम्यान दिली. बघूयात काय म्हणाले होते धनंजय मुंडे.
अनेक जणांनी टोमॅटोच्या बाबतीमध्ये भाव वाढले म्हणून आंदोलनं चालू केली. काही मोठ्या मोठ्या अभिनेत्यांनी खरं तर त्यांनी एक दिवस टमाटर नाही खाल्लं तर काही फरक पडणार नाही, किंवा एक महिनाभर जरी टमाटर खाल्लं नाही तर एखाद्याची काही एकूण प्रोटीन व्हॅल्यू शरीरातली कमी होणार नाही. पण जर एक महिनाभर एखाद्या शेतकऱ्याला टमाट्याला चार पैसे जास्त मिळाले तर त्याचा पूर्ण देशभर जो काही या ठिकाणी आक्रोश होतो ते होणं चुकीचं आहे. शेवटी शेतकरी सुद्धा त्याला सुद्धा पोट आहे.
तर मंडळी, हे होते धनंजय मुंडे. आता इथे आवर्जून एक गोष्ट तुम्हाला सांगावीशी वाटते. अजित पवार यांनी मंत्रिमंडळामध्ये समावेश केल्यानंतर अब्दुल सत्तार यांच्याकडे असलेलं कृषी खातं हे अजित पवार यांच्या गटाला देण्यात आलं आणि अजित पवार गटाकडून धनंजय मुंडे यांच्या गळ्यात कृषी मंत्रीपदाची माळ पडली. आता ज्या वेळेस अब्दुल सत्तार हे कृषी मंत्री होते त्यावेळेस निसर्ग कोपला आणि शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचं नुकसान झाल्याच्या बातम्या आपण पाहिलेल्या होत्या आणि त्या दरम्यान कृषी मंत्री, तत्कालीन कृषी मंत्री अब्दुल सत्तार हे शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले होते आणि तिथे उपस्थित असलेल्या समस्या बघून ते तिथून निघून गेल्याचं वृत्त आपण पाहिलं होतं. आणि त्याच्या उलट आता महाराष्ट्रामधल्या एका शेतकऱ्याला त्यांनी पिकवलेल्या टोमॅटोला दोन महिन्यामध्ये दोन कोटींपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खिशात जास्तीचे शिलकीचे चार पैसे आलेत, यामुळे वाईट काहीच नाहीये हे सांगणारे कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि शेतकऱ्यांच्या समस्या न ऐकता निघून जाणारे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्यामधला हा फरक आता निश्चितच शेतकऱ्यांना जाणवतो आहे. शेतकरी हे धनंजय मुंडे यांचं कृषी मंत्री म्हणून स्वागत करतात, कारण कृषी मंत्री म्हणून धनंजय मुंडे हे एका शेतकरी कुटुंबातून आलेले आहेत आणि त्यांना शेतकऱ्यांच्या समस्येचं, शेतकऱ्यांना असलेल्या त्रासाची जाणीव आहे आणि ही जाणीव ठेवून हा कृषी मंत्री maharashtra राज्याचं काम करतोय अशा भावना आता महाराष्ट्रातील आणि विशेषतः बीड जिल्ह्यातील आणि परळी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आहेत. निश्चितच परळी तालुक्यामध्ये धनंजय मुंडे यांचे समर्थक आहेत, बीड जिल्ह्यामध्ये त्यांचे समर्थक आहेत, मराठवाड्यात त्यांचे समर्थक आहेत, पण आता हेच समर्थक संपूर्ण महाराष्ट्रभर वाढतायत आणि या दरम्यान धनंजय मुंडे यांना कृषी मंत्री म्हणून जी कामे करायची आहेत त्या कामांसाठी शुभेच्छा देखील देत आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, शेतकऱ्यांना आणि शेतमालाला जो चांगला व्यव-, अधिकचा भाव मिळतोय, कित्येक वर्षानंतर एखादी बातमी अशी येते की ज्यावेळेस शेतकऱ्यांना एक चांगला भाव मिळत असतो, तो मिळालेला चांगला भाव आणि काही अभिनेत्यांनी त्याच्या विरोधात केलेली ओरड, तसेच काही वर-, महिन्यांपूर्वी तत्कालीन कृषी मंत्री यांनी शेतकऱ्यांच्या बांधावरून काढलेला पळ आणि आत्ताच्या कृषी मंत्र्यांनी केलेली शेतकऱ्यांची पाठराखण यामधला फरक आणि यामधली तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंदवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच शेअर करा. अशाच आणि यासारख्या असंख्य दर्जेदार उत्कृष्ट माहितीसाठी तुम्ही बघत राहा RAJKIYA SAMACHAR. धन्यवाद.